Cooperative housing society development या दोन दिवसीय कार्यशाळेला उपस्थित असलेले सुनीलजी चौधरी साहेब अध्यक्ष, श्री भास्कररावजी म्हात्रे साहेब सचिव, आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते श्री प्रल्हादजी परब साहेब तज्ज्ञ संचालक, Maharashtra हाउसिंग सोसायटी, प्रमोदजी जोशी तज्ज्ञ संचालक, सुभाषरावजी दळवी साहेब महाराष्ट्र सोसायटी असोसिएशन, माझ्या खात्याचे अधिकारी शंकर पाटील, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले इथे सर्व नवी मुंबईकर, पत्रकार मित्र, उपस्थित बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम मी कार्यक्रमाचा उद्घाटक या नात्यानं या कार्यशाळेचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. सहकारी संस्थेपैकी निम्म्यापेक्षा जास्त गृहनिर्माण संस्था ह्या Mumbai शहरामध्येच आहेत. बऱ्याच वेळेस लोक काही मला चर्चा करतात की सहकारीच्या चळवळीच्या संदर्भात शहराच्या संदर्भामध्ये सहकार चळवळीचं काय योगदान आहे. मागे NDTVला देखील माझी एकदा मुलाखत झाली होती, तिथेही हा प्रश्न मला माझ्या एका मित्राने विचारला होता. आपल्या सहकारी चळवळीमुळे या Maharashtra ची ओळख भारतात नाही तर सबंध जगात झालेली आहे. आणि मग सहकारामुळेच आज आपण या ठिकाणी अशा प्रकारच्या सोसायट्या निर्माण केल्या. मग विकास सेवा सोसायटी असतात, गृहनिर्माण सोसायटी असतात, साखर कारखानदारी असेल, सुतगिरणी असतात, दूध सोसायटी असतात, मधुर सोसायटी असतात. त्याच्यामुळं ग्रामीण भागात आणि शहरी भागात तसं जर बघितलं तर शहरी भागामध्येच आज आपल्याकडे 1,30,000 संस्था आहेत आणि विकास सोसायट्या बघितल्या तर 21,000 आहेत. तुमचा आमचा जास्त डायरेक्ट संबंध येत नाही, परंतु अधिक काम हे सहकारी संस्थेच्या सहकाराच्या माध्यमातून, रिडेव्हलपमेंटच्या माध्यमातून, गृहनिर्माण सोसायटीच्या माध्यमातून Mumbai, नागपूर, कोल्हापूर आणि नाशिक या शहरामध्ये गृहनिर्माण संस्था आहे. 1,30,000 पैकी माझ्या माहितीप्रमाणे 1 लाखापेक्षा अधिक संस्था Mumbai मध्येच आहेत. त्याच्यामुळं तो जो प्रश्न होता तो त्या ठिकाणी त्या दिवशी त्यांना मी सांगितलं की सहकार आणि शहरी भागाचा खूप मोठा संबंध आहे. या संस्थेचे प्रश्न आणि गरजा वेगवेगळ्या नसल्याने कायद्यामध्ये याचं स्वतंत्र प्रकरण तयार करण्यात आलं आहे.
हे जरी वेगवेगळं जरी असलं, आपले प्रश्न वेगळे असले तरी त्याच्यासाठी कायद्यानं एक नवीन प्रकारचं स्वतंत्र आपण धोरण करत आहोत. या स्वतंत्र कायद्याचे नियम लवकरच आपल्यासमोर अंतिम करून प्रकाशित करत आहोत. देशाला आपल्याला घटना जरी त्यावेळेस दिली असेल, त्यावेळेसचे प्रश्न आणि आत्ताचे प्रश्न याच्यामध्ये खूप फरक आहे. त्याच्यामुळं घटनेमध्ये बदल करण्याची व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, घटनाकारांनी आणि त्या समितीने तशी व्यवस्था केलेली आहे. म्हणून आता नवीन नवीन प्रश्न निर्माण व्हायला लागले आणि मग त्या प्रश्नाला बदल करण्यासाठी आपल्याला अशा प्रकारच्या कायद्यामध्ये, नियमामध्ये निश्चितपणे बदल काही करावा लागेल आणि ते करण्यासाठी आपलं सरकार आणि सहकार विभाग तयार आहे. तसेच कायदा आणि नियमातील बदलानुसार या संस्थेचे पोट नियम पण आपण सुधारित करीत आहोत. एखाद्या संस्थेला जर वाटलं आम्हाला पोट नियमामध्ये दुरुस्ती करायची आहे तर तुमच्या AGM मध्ये आपल्याला ठराव घ्यावा लागेल आणि तिथं पास करून मग शासनाकडे पाठवावं लागेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला परवानगी घेतल्यानंतर त्या पोट नियमाप्रमाणे आपल्याला काम करता येईल. पण विकास सोसायटीमध्ये जर बघितलं आमच्या, तर राज्याच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचं पोट नियम बायलॉ एकच आहे, तिथं फार काही चेंजेस नाहीत. पण इथं मात्र वेगवेगळे प्रश्न आहेत, वेगवेगळी परिस्थिती निर्माण आहे. तिथं काही करायचं असेल तर इथं जर आपल्याला अशा प्रकारचे AGM मध्ये मान्यता घेतली आणि विभागाला जर योग्य वाटलं तर त्याच्यामध्ये देखील आपण थोडासा बदल करून तुम्हाला सक्षमपणानं कसं काम करता येईल हा देखील आपण प्रयत्न करत आहोत. आज आपल्यासमोरचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न कोणता आहे? रिडेव्हलपमेंट. रिडेव्हलपमेंटने आपली घरे जुनी झाल्याने आता नवीन घराची गरज तयार झाली आहे. त्या काळामध्ये घरं बांधली होती, ती आता पडायला झालेली आहेत आणि नवीन FSI मुळे तुम्हाला अजून घरामध्ये FSI जास्त मिळणार आहे. त्याच्यामुळं त्याची गरज आपल्याला निश्चितपणे आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला काम करावं लागणार आहे. घराची गरज तयार झाली, यासाठी शासनाने योग्य FSI सांगितलं, आत्ताच चांगली सुविधा असे घरे मिळावीत असा प्रयत्न करणार आहोत. FSI निश्चितपणे वाढलाय, त्याच्याप्रमाणे चांगल्या प्रकारचं इलिव्हेशन सुटसुटीत असावं, गिजगळ असू नये, व्हेंटिलेशन, सूर्यप्रकाश चांगला मिळावा, ह्या सगळ्या तज्ज्ञ लोकांनी त्याच्यामध्ये अभ्यास करून जर आपण बघितलं तर चांगलं काम केलं तर एक चांगल्या प्रकारचं एक गृहनिर्माण सोसायटी इमारत उभा राहू शकते. त्याच्यामुळे आपल्या भागामध्ये त्याच्या सौंदर्यामध्ये भर पडत असते.
रिडेव्हलपमेंटची प्रक्रिया पारदर्शक सुलभ होण्यासाठी शासन निर्णय काढला आहे. ही प्रक्रिया संस्थेच्या सभासद यांच्या भोवती केंद्रबिंदू असावी आणि दर्जेदार घरे त्यांना मिळावीत असा शासनाचा प्रयत्न आहे. गृहनिर्माण संस्थाबाबत शासनाने घेतलेले महत्त्वाचे निर्णय: रिडेव्हलपमेंटसाठी 75% सभासदांची मान्य असावी. तुमच्या जीबीमध्ये तुम्हाला या ठिकाणी मतदान करावं लागतंय, मतं मांडावं लागतात, त्याच्यासाठी अध्यक्षांनी वेळ द्यावा लागतंय आणि सभासदाला त्या ठिकाणी मुक्त कंठानं बोलू द्यायला पाहिजे. एखाद्याचा विचार आपल्याला मान्य जरी नसला पण बाकीचं बहुमत असलं तर त्या ठिकाणी त्यालाही विश्वासात घेऊन आपल्याला काम करायची संधी या ठिकाणी मिळत असते. ही अट आता 75% अट पूर्वी होती, परंतु आता ही अट मात्र आपण 51% खाली आणलेली आहे. 250 पेक्षा कमी सभासदांना स्वतः निवडणूक निर्णय अधिकारी नेमण्याचे अधिकार दिलेले आहेत. अनेक ठिकाणी आमच्या समोर असे प्रश्न आहेत की आपल्याकडे एखादी प्रशासक नेमला, प्रशासक नेमल्यावर त्या अधिकाऱ्यांनी कमी कालावधीमध्ये 5-6 महिन्यामध्ये या सोसायटीचं वेळेवर बैठका घेणे, दैनंदिन कार्यक्रम काम चांगलं करणे, मोठे मोठे निर्णय न घेणे आणि जास्त दिवस त्याला ठेवायचं कारण नाही आहे. पण काही ठिकाणी आमच्या असं लक्षात येते की 2-2 वर्ष प्रशासक तोच राहतोय आणि मग त्या सोसायटीचं वाटोळं करायचं काही लोकांनी देखील काम केलंय, तसं मात्र होणार नाही. आणि या ठिकाणी निवडून त्या आपण नेमत असताना आपल्यातला देखील एखादी तुमच्यात वाद नसला तर माणूस नेमू शकतो, कारण तुमचे प्रश्न तुमचे सभासद माहीत असतात. पण आपल्याकडे एक पॅनल बोर्ड केलेला आहे, पॅनल बोर्डचाच माणूस त्या ठिकाणी आपण प्रशासक ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून नेमू शकतो, ही आपल्याला माहिती असली पाहिजे. सभासदांना निबंधकाच्या कार्यालयात न येता जाता ऑनलाईन पद्धतीने तक्रार नोंदवण्यासाठी सहकार संवाद पोर्टल चालू केलेला आहे. की बऱ्याच वेळेस आमच्या अधिकारी सापडत नाहीत असे ओरड आहे किंवा त्याचे डॉक्युमेंटेशन घेतले जात नाहीत, तुम्हाला येणं होत नाही, तुमचा वेळ वाचावा, सुटसुटीतपणा यावा, पारदर्शकपणा व्हावा म्हणून आता सगळ्या ऑफिसमध्ये आम्ही बदल केलेला आहे. आणि घरी बसून देखील तुम्ही ऑनलाईन हे काम करू शकता, पत्रव्यवहार करू शकता. एवढंच नाही तर आम्हाला आता भविष्याच्या काळामध्ये हेअरिंगला देखील तुम्ही घरी बसून देखील हेअरिंग करू शकता. अशा प्रकारची प्रणाली आणायचा आमचा विचार आहे की जेणेकरून आपला देखील वेळ वाया जाऊ नये, अशा प्रकारचं चांगलं काम करायचं माझं खातं आणि सरकार आम्ही काम करणार आहोत. ऑनलाईन निवडणूक प्रक्रिया पद्धती ते आपण करणार आता सांगितल्याप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. या शहरामधला सगळ्यात महत्त्वाचा गाभा काय असेल तर आमचं गृहनिर्माण संस्था आहे. आयुष्यभर खर्च करून आयुष्यामध्ये प्रत्येक माणसाला एक शेवटची आपली इच्छा असते की आपल्याला एक स्वतःचं घर असावं.
आणि त्याच्यासाठी त्यांनी पैसे गुंतवलेले असतात, कर्ज काढून केलं असतंय, मुलाबाळाला शिक्षणासाठी सोय व्हावी, भवितव्यासाठी हे सगळं होत आहे म्हणून हा विचार करत असतात. म्हणून याच्यामध्ये पारदर्शकता आणणं आणि सोसायटीचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी देखील आपल्या घरचं काम समजून काम केलं पाहिजे. ज्या मान्यवरांनी राज्यामध्ये ही सहकार चळवळ निर्माण केली त्या कालखंडामध्ये विठ्ठल विखे पाटील साहेबांनी पहिला कारखाना या देशातला आशिया खंडातला पहिला उभा केला. विखे पाटील सांगायचे, विठ्ठलराव विखे पाटील, घरातून येतानाच भाकरी घेऊन या, आणि मग मीटिंग झाल्यानंतर भत्ता नाही काही नाही, आणि मग तिथं बसूनच ते सगळ्याच्या भाकरी मिळून गोपाळ काला करून खायचे. आता परिस्थिती बदलली, आता म्हणत नाही मी तसंच करा म्हणून, आता तसं जमणार नाही आपल्याला. आता आपल्याला स्नॅक्स ठेवावं लागेल, आपल्याला मिटिंगचा भत्ता द्यावा लागेल, कारण त्याचा मूल्य वेळ जातोय, त्याचा प्रवास किती आहे तेवढा त्याच्यामध्ये तरतूद केलेली आहे. त्या सगळ्या तरतुदी शासनाने केलेल्या आहेत. पण काम करत असताना हित अगोदर संस्थेचं बघितलं पाहिजे. मग शिपाई जरी या संस्थेचा असला तरी त्यांनी चुकीचं काम करत असलं तर त्यांनी विरोध केला पाहिजे, असं म्हणणाऱ्यापैकी मी आहे. आणि चांगलं होत असलं तर ठणकावून सांगितलं पाहिजे, हे दोन लोक विरोध करायला आहेत, त्यांचं काही खरं नाही, हे बदमाश आहेत, संस्थेचं वाटोळं करणार आहेत, म्हणून त्याची भूमिका असली पाहिजे. कारण चांगलं काम करतायत त्याचं कौतुक केलं पाहिजे, त्यांचा सन्मान केला पाहिजे आणि पुरस्कार केला पाहिजे. कारण समाजामध्ये चांगलं झालेल्या गोष्टी समाजाला आम्हाला माईक लावून सांगावं लागतंय, दौंडी देऊन सांगावं लागतंय. पण एखादी घटना वाईट घडली तर ते सांगायचीच गरज नाही, अफवेवर पसरते. म्हणून आज ह्या परिस्थितीमध्ये चांगल्या गोष्टीच्या पाठीमागं सर्व सभासदांनी उभं राहिलं पाहिजे, त्याला बळ दिलं पाहिजे. आणि निवडून लढत असताना आपल्याला वाटतं की माझ्या एका मतानं काय फरक पडणार आहे, आपल्याला एवढा मोठा अधिकार दिलेला आहे, तो अधिकार आपण बजावला पाहिजे. राईट ऑर रॉंग ते तुमचा अधिकार आहे, पण नंतर मात्र म्हणत बसायचं नाही की आता सहकार मंत्री बेकार आहे आणि चुकून निवडून दिला. अगोदरच आपण उपलब्ध परिस्थितीमध्ये समजा 5 माणसं उभारलेत ह्या व्यासपीठावरचे, हे संचय परब साहेब, म्हात्रे साहेब, मी आणि आमचे जोशी साहेब, दुसरा तर पर्याय तुम्हाला नाही. मग याच्यातला चांगला कोण आहे, त्याचा पाठीमागलं बॅकग्राऊंड काय काम केलं आतापर्यंत, जसं कमिटमेंट केले तसं पूर्ण करणार आहे का, संस्थेचं हित लक्षात घेणार आहे का, सभासदाला न्याय देणार आहे का, कायद्याचं पालन करणार आहे का, ह्याचं उत्तर होय म्हटलं तर त्याच्यातलं एका माणसाला निवडून द्यावं लागेल. आता ही प्रणाली आपल्याला काही काळामध्ये आणावं लागेल.
की निवडून दिला त्यावेळेस परिस्थितीमध्ये जातीच्या दबावावर एखादा माणूस निवडून आला आणि तो जर काम करणार गेला, 50% लोकांनी अर्ज करून त्याला रिकॉल करायची पद्धत आपल्याला भविष्यात आणावी लागेल. हे जर केलं आपण तर निवडून आलेला माणूस बाबा जर आपण वेळ दिला गेलो तर कदाचित लोक आपल्याला रिकॉल करून बोलविण्याची शक्यता आहे. हे सगळ्याला करायची आवश्यकता नाही. कायदा हे कशासाठी आहे? हा भीतीसाठी कायदा आहे. सगळे कायद्याने प्रश्न सुटत नाहीत. त्या आपल्या जनतेची, लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्याची मानसिकता महत्वाची आहे. ती मानसिकता आपल्याला चांगली ठेवायची असेल तर काही कायद्याचे बंधनं आवश्यक आहेत. म्हणून अशा प्रकारचं भविष्याच्या काळामध्ये ही सभागृहात देखील मी हा विषय मांडलेला आहे. दुसरा एक विषय मध्ये मांडला होता की ज्यावेळेस लोकप्रतिनिधी म्हणून MLA उभारतोय तो देखील मिनिमम एनी ग्रॅज्युएट असला पाहिजे. समजा जर तो शिकलेला नसला तर मग तो गुंडागर्दीच्या नावाखाली अधिकाऱ्याला टार्गेट करता. अधिकार म्हणते तुम्ही सरकारमध्ये आहात, तुम्हीच कायदा बदला, तुम्हीच केलेल्या कायद्याचं मी पालन करतोय. मग एखादी जर माणूस त्या ठिकाणी अनपड आला, तुला माझं काम नाही केलं तर मग गाढवावर बशीन, तुझ्या ऑफिसला कुलूप लावेन, तुझ्या तोंडाला काळ लावेन. अगोदर तुम्ही त्याचा त्या संस्थेचा अभ्यास करा, बायलॉज करा, तुमचा काय अधिकार बघा. तुम्हाला इथं चुकीचं वाटत असेल तर कायद्यात बदल करा ना. मग इथं अधिकाऱ्याला जर तणत बसलो तर मग ही लोकशाही नाही. लोकशाही आपल्याला जीवन ठेवायची असेल, संस्था जर चांगल्या चालवायच्या असत्या, एकीकडे लोकप्रतिनिधी आणि एकीकडे अधिकारी, हे एका गाडीचे दोन चाक आहेत. हातात हात घालून काम केले पाहिजे, त्याच्याशिवाय आपली प्रगती होऊ शकत नाही. म्हणून हे 2 दिवसीय कार्यशाळा जी आयोजित केली चौधरी साहेबांनी आणि सांगितलं आत्ताच आमच्या अधिकाऱ्याने की आमच्याकडे सगळं लिटरेचर आहे. लिटरेचर तर असलंच पाहिजे, पण त्याला उघडून बघितलं पाहिजे कोणतरी. सगळं घरात पुस्तक आहे पण त्याला बघितलंच नाही कोणी तर त्याचा परिणाम होणार नाही. आपण बैठकाला सगळेच आलं पाहिजेत, AGM ला आलं पाहिजेत, आपले मतं मांडले पाहिजेत. मतं मांडत असताना त्या पुढच्या माणसाला कळालं पाहिजे, पण अपशब्द बी नको, त्याचा अपमान बी नको आणि काम तर झालं पाहिजे. अशा प्रकारचं सुसंस्कृत राजकारण, सुसंस्कृत नीती ठेवून या ठिकाणी काम करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी मला बोलायला त्याबद्दल मी आभार मानतो. आता विचारलं मी इथं कार्यक्रमाचा अध्यक्ष कोण आहे, ते म्हणले कार्यक्रमाचे अध्यक्ष चालेल नाही.
मग कार्यक्रमाचं अध्यक्षाला गांभीर्य जर नसेल तर कशाला बोलायचं? मला सांगा, एक गोष्ट सांगतो मी, शिष्टाचाराचा भाग. इंदिरा गांधी स्वर्गीय रशियामध्ये त्यांना बोलवले एका कार्यक्रमासाठी, अनेक देशातल्या लोकांनी त्यांना बोलवलं. इंदिरा गांधी त्या देशात लँड झाल्या. शिष्टाचार प्रोटोकॉल म्हणतो काय की तिथल्या महत्वाच्या व्यक्तींनी एम्बेसीने जाऊन तिथे स्वागत करायला पाहिजे. कोणी स्वागताला गेलं नाही, माहिती नाही. लँड झालं, उतरल्या आणि मग त्यांच्या लक्षात आलं की आपलं स्वागत कोणी केलं नाही. त्यांना खटकली गोष्ट. ते गेल्या मग आपल्या इंडियन डेलिगेशन, इंदिरा गांधी परदेशात शिकल्या, तिथं अनेक लोक त्यांना माहिती होतं. आम्हाला सांगितले की तिथं गाड्या घेऊन चला. तिथं जाऊन आपल्या इंडियन लोकांशी चर्चा करत बसल्या, गप्पा करत बसल्या, असं असं याच्यासाठी आले होते. मग तिथल्या लोकांना कळाल्यावर तिथले लोक पुन्हा आले आणि बुके बिके घेऊन, सॉरी मॅडम, चुकलं आमचं, आम्हाला विमानाची वेळ कळाली नाही, मागं पुढे झाला. त्याच्यासाठीच उत्तर द्यायसाठी मॅडम थांबले होते. ते म्हणले शिष्टाचाराचा भाग आहे. मी स्वतः इंदिरा गांधी कोण आहे व्यक्ती त्याला महत्व नाही, पण एका देशाची मी अध्यक्ष आहे, त्याचा मान राखला पाहिजे. तुम्ही राखला नाही हा तुमचा शब्दामध्ये निषेध करते आणि माझं विमान लावते, मी भारतात जातो. हा शिष्टाचाराचा भाग आहे, हे सगळ्यांनी पाळलं पाहिजे अशा प्रकारचं माझं मत आहे. म्हणून अधिक काही आपल्याला बोलत नाही. खूप चांगल्या प्रकारचं काम या संस्थेच्या माध्यमातून झालंय आणि जे जे काही तुम्हाला लागणार आहे माझ्या सहकार विभागाच्या वतीनं अनेक सहकार मंत्री म्हणून कधीही आम्हाला फोन करा. माझा एकच फोन आहे, 24 तास फोन चालू असतंय. मीटिंगमध्ये नाही घेतला, मीटिंग संपल्यावर 2 तासाला 3 तासाला, लय झालं तर दुसऱ्या दिवशी का होत नाही, रिप्लाय मी देत असतो. अशा प्रकारचं काम माझ्या राज्यातल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील आणि माझे नेते अजितदादा पवार साहेबांनी दिलंय. आणि आपण एवढ्या सन्मानानं बोलवलं. माझं आज Mumbai त काहीच काम नव्हतं, पण एकदा वेळ दिल्यानंतर पाळली पाहिजे आणि वेळेवर आलं पाहिजे, म्हणून मी आलो. तुमचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि 2 दिवसाच्या कार्यशाळेत काय झालंय त्याची माहिती घेतो पुन्हा. तुम्ही म्हणताल झालं उद्घाटन संपला, असं नाही. माझे इथं माणसं बसलेले आहेत, त्यांच्याकडून माहिती घेणार आहे की हे केवळ औपचारिक कार्यक्रम घेतलाय का, असंही होऊ नये. त्याचा फायदा एवढे मूल्यवान लोक आहेत, वयस्कर लोक आहेत, त्यांचा एवढा मोठा वेळ जर गेला तर आम्ही खूप काहीतरी भ्रष्टाचार केल्यासारखा होईल. केवळ पैशाचाच भ्रष्टाचार असतो नाही, सगळ्यात मोठा भ्रष्टाचार वेळेचा आहे.
आणि त्याच्यामुळं आपण मुंबईकर आहात, त्याची किंमत तुम्हाला माझ्यापेक्षा अधिक आहे. म्हणून चौधरी साहेब, चांगल्या प्रकारे प्रभावीपणाने 2 दिवसाची कार्यशाळा झाली पाहिजे, लोकांना या कार्यशाळेचा अनुभव आला पाहिजे, लोक तयार झाले पाहिजेत आणि या कार्यशाळेतला गेलेला माणूस कुठेही असा कमी दिसला नाही पाहिजे, ही अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. तुमच्या संस्थेला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.